Good morning friends, Amhi doghi bahini या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे उपवासाचा राजगिराचा शिरा. तर चला बघूया आपण राजगिरा शिरा कसा केला जातो. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर चला जाऊया आपण साहित्याकडे. त्यासाठी लागणार आहे एक वाटी राजगिरा, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तूप, ड्रायफ्रूट्स आणि दूध. हे एवढं साहित्य आपल्याला राजगिरा शिरासाठी लागणार आहे. चला जाऊया आपण आता शिरा बनवायला. आपल्याला आता गॅसवर पॅन ठेवल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी तूप घालायचं व ते गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये राजगिरा घातल्यानंतर आपल्याला ते छान हलवत राहायचं आहे व त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला ते छान परतवून घ्यायचं आहे. राजगिरा हा अतिशय पौष्टिक असून त्यामध्ये आपल्याला कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न यासारख्या बऱ्याच पौष्टिक गोष्टी ह्याच्यामध्ये आपल्याला आढळतात. त्यामुळे हा शिरा तुम्ही नऊ ते दहा महिन्याच्या बाळांपासून ते वयोवृद्ध लोकांना खाण्यासाठी खूप पौष्टिक असतो. उपवासाला नाही तर तुम्ही एरवी पण हा राजगिरा शिरा करू शकता, कारण हा शरीरासाठी खूप पौष्टिक व हेल्दी आहे. हा शिरा जर तुम्हाला नऊ ते दहा महिन्याच्या बाळांसाठी द्यायचा असेल तर फक्त दुधाचं व पाण्याचं प्रमाण वाढवायचं व तो खिरीप्रमाणे तुम्हाला द्यावा लागेल. राजगिरा हा भाजताना आपल्याला मंद गॅसवर भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या राजगिऱ्याच्या पिठाचा कलर किती छान असा रेडी झाला आहे. आता आपल्याला त्यामध्ये दूध घालायचं आहे. दूध घालताना पण आपल्याला थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे त्याच्या गिठोळ्या होणार नाही. दूध घातल्यानंतर आपल्याला ते छान परतवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे गिठोळी राहणार नाही. आता मला जरा ड्राय वाटतोय तर मी अजून जरा थोडंसं दूध घातलं आहे. दूध हे आपल्या अंदाजप्रमाणे घ्यायचं आहे की ॲक्च्युली तर सेम प्रमाण नाही होत, आपल्याला त्या राजगिऱ्याच्या पिठाच्या अंदाजाने आपल्याला दूध घालायचं असतं. त्यामध्ये दूध घातल्यानंतर आपल्याला तो छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत व ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर परत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची व साखर घातल्यानंतर आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे परत.
साखर घालताना पण आपण आपल्या गोडीनुसार घाला, कोणाला गोड आवडतो कोणाला कमी गोड आवडतं तर त्या अंदाजाप्रमाणे साखर घालायची आहे. परतवल्यानंतर आपल्याला तीन ते चार मिनिट झाकण ठेवून तो छान शिजवू द्यायचा आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपल्याला त्यामध्ये वेलची पावडर घालायची व तो परत छान परतवून घ्यायचा आहे. परतवल्यानंतर आपल्याला त्यावर फक्त दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे. आपला राजगिरा शिरा रेडी झाला आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की तूप किती छान आपल्याला असं बाहेर आलेलं दिसतंय, म्हणजे आपला राजगिरा शिरा मस्त रेडी झाला आहे. तो आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. राजगिरा शिरा आपल्याला हा जास्तीत जास्त दहा मिनिटात होतो, झटकेपट होणारी ही रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ही करून बघा. मी ज्या पद्धतीने राजगिरा शिरा बनवला आहे त्या पद्धतीने बनवून बघा, नक्की मला तुम्ही तुमचा रिप्लाय कळवा. व अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.